tharla tar mag ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत नेहमीच अव्वल असते. या मालिकेच्या आजच्याच म्हणजे एकोणीस मेच्या भागात अर्जुन आणि सायली हे साक्षीचा खोटा चेहरा कोर्टासमोर कसा आणायचा या पुराव्याच्या शोधात असतात. त्यांच्या हाती एक पुरावाही लागतो. त्यानंतर खोलीत सायली आणि अर्जुनमध्ये खूपच छान गप्पा रंगताना दिसतात, ज्यामध्ये ते दोघेही अश्विनच्या वाढदिवसासाठी केक बनवायचं ठरवतात. पण तरीही किचनचं अजिबात ज्ञान नसणारा अर्जुन सायलीला केक बनवण्यासाठी मदत करतो आणि फार गमतीशीर मस्ती त्या दोघांमध्ये होते. तर एकीकडे अश्विनचे आई-बाबा अश्विनचा वाढदिवस कसा साजरा करायचा यावर चर्चा करतात. एकीकडे सायली अर्जुन दोघेही अश्विनच्या वाढदिवसाच्या तयारीत असतात. तेवढ्यात आई-बाबाही किचनमध्ये येतात. आम्हालाही तयारीत मदत करायची आहे असं म्हणतात, पण सायली आणि अर्जुनने पहिलीच तयारी करून ठेवलेली असते हे त्यांना कळतं. तर एकीकडे अश्विन तन्वीला त्याच्या वाढदिवसाची आठवण करून देण्याचा प्रयत्न करतो, पण तन्वीला ते काही आठवत नाही. त्यानंतर घरातले सगळे मिळून घर सजवतात. तर उद्याच्या भागात सुभेदारांच्या घरात अश्विनचा वाढदिवस खूप छान असा साजरा केला जातो. पण त्याचबरोबर सायली आणि अर्जुन प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार हिचा खरा चेहरा कोर्टासमोर कसा आणणार हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच खास अपडेटसाठी इट्स मज्जाला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.